हॅलो, नमस्कार, मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना, सकाळची वेळ आहे. तर ताईंनो, आत्ता वाजलेले आहेत सकाळचे सहा आणि नुकतंच उजडलेलं आहे. सकाळचं मी टायमिंग तुमच्याबरोबर शेअर केलं साडेपाच वाजता मला जाग आली होती. तर आजचा वार आहे बुधवार आणि कामाला सुरुवात झालेली आहे. तर आजचं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ताईंनो, जर मला माझ्या स्व माझ्यासाठी स्वतःसाठी एक दोन तीन तास छान असा क्वालिटी टाईम हवा असेल तर मी हे रुटीन फॉलो करते. माझ्यासारखंच रुटीन सगळ्यांना फॉलो करायला जमेल असं नाही, पण मी करते तर त्याचा मला काय फायदा होतो ते मी तुमच्याबरोबर शेअर करते. आणि प्रत्येक गोष्ट, प्रत्येक काम मी कसं स्टेप बाय स्टेप करते तर हेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ कुठंही स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. काही टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघा, आता आज ना सोफ्याचं माप घ्यायला ना एक माणूस येणार होता दुकानातून. सोफ्याचे जे कवर आहेत ना ते शिवायला टाकलेले आहेत. तर सकाळी सकाळी क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. जसं की बघा, पावसाळा नसतो तर तेव्हा ना मी अंगणापासूनच सुरुवात करते स्वच्छतेला, कारण लक्ष्मी आधी अंगणामध्ये येते मगच घरामध्ये उंबरठ्यातून प्रवेश करत असते. त्यासाठी मग त्यानंतर मग चौकटीची वगैरे स्वच्छता करते. पण आता सध्या ना पावसाळा चालू आहे तर त्यामुळं ना गॅलरीमध्ये भरपूर असं पाणी असतं, तरीसुद्धा जिथे जिथे कोरडं आहे ना ते सगळं मी बाहेरचं पॅसेज जो आहे तो लोटून घेतलेला आहे. आणि सोफा वगैरे क्लीन केला. कुठं कुठं मुलांनी ना चॉकलेटची कागदं, वेफर्सची कागदं सोफ्याच्या खाली टाकलेली असतात किंवा सीटच्या खाली खोचून ठेवलेली असतात. धूळ पण भरपूर बसलेली असते, त्यामुळे ना संपूर्ण स्व सोफा जो आहे तो स्वच्छ झाडून घेतला, कवर वगैरे त्याला लावून घेतलेले आहे. म्हणजे जेणेकरून ते दादा जर आले माप घ्यायला तर मग असं आपल्याला पण वाईट वाटतं ना, घरामध्ये जर अस्वच्छता असेल आणि कोणी जर बाहेरचं माणूस येऊन बघत असेल तर मला तर खूपच वाईट वाटतं. त्यामुळं नेहमी स्वच्छता मी ठेवते. तर सोफा वगैरे झाडलं ना, खूप घाण खाली पडली होती, धूळ माती, तर पारुसा केर काढून घेतलेला आहे आणि लादी वगैरे लगेचच पुसून घेणार आहे. तर काल ना खेकड्याची रेसिपी शेअर केली मी तुमच्याबरोबर. तर खेकड्यामुळं ना जरा फरशी चिकट पण झाली होती आणि म्हणजे खेकडे खाल्ल्यानंतर थोडंफार जो रस्सा किंवा जेवताना जे डाग वगैरे उडतात ना फरशीवर, तर मला अजिबात खरकटं आवडत नाही. त्यामुळे सकाळी सकाळी ना लादी पुसून घेतली होती. तर आमच्या घरी ना सकाळी सकाळी कोणीही उठत नाही लवकर, साडेआठ नंतरच सगळे मेंबर्स उठतात. तर सकाळी सकाळची जी क्लिनिंगची कामं आहे ना ती पटपट आवरत आवरतात, कोणीही लुडबुड करायला नसतं. म्हणून मी क्लिनिंगची जी कामं आहेत ना ती सकाळी सकाळी आटपून घेते. फर्निचर वगैरे पुसणं असू दे, टॉयलेट बाथरूम क्लिनिंग असू दे, बाहेरचं सगळं पॅसेजमधलं लोटून झाडून, घरातलं सुद्धा पारुसा केर काढून पुसून फर्निचर वगैरे घेत असते. ही सगळी कामं. आणि मग ही सगळी कामं झाल्यानंतर माझी देवपूजा असते. देवपूजा झाल्यानंतर मग मी निवांत चहा घेते. तर असं माझं नेहमीचं रुटीन असतं. तर देवपूजा केलेली आहे. बघा, देवांना साध्या पानाने रोज स्नान घालते. जर गुरुपौर्णिमा किंवा पौर्णिमा असं काही स्पेशल सणवार वगैरे असेल तर मग मस्तपैकी अभिषेक करायचा दुधाचा, पंचामृताचा, जसा जमेल तसा. आता बघा धूप लावलेला आहे. तर वेगवेगळी रोज पूजेला फुलं असतात. तर आज ना फुलं मिळाली होती, तर मी तुम्हाला दाखवली ती लाल फुलं, त्याला तेरडा म्हणतात. एका व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केली, पण मला तेव्हा माहिती नव्हतं त्या झाडाचं नाव. तर त्या झाडाला ना तेरडा म्हणतात. ते तेरड्याची फुलं खूप छान टवटवीत दिसतात देवाऱ्यामध्ये. बाहेर कपडे वाळत घातले होते सकाळी सकाळी. पाऊस पडला ना की कपडे वाळतच नाहीत. आणि सध्या आहे ना कपडे वाळवणं आणि पाणी तापवणं हे खूप <laughs> अवघड काम झालेलं आहे, कारण आमच्याकडे सोलर आहे, तर त्यामुळे ना ऊनच येत नाही. उन्हामुळे ना पाणीच तापत नाही, ऊन येत नाही, त्यामुळे तर प्रत्येकाला असं शेगडीवर पाणी तापवून द्यावं लागतं. घर एकदम टकाटक आवरलेलं आहे. आता खरंच खूप प्रसन्न वाटतं. तर हे रुटीन मला नेहमी आवडतं. संपूर्ण घर क्लीन झाल्याशिवाय, स्वच्छ झाल्याशिवाय ना देवपूजा के मगच मी देवपूजा करते, तरच ते मला भारी वाटतं. कधी कधी उठायला उशीर झाला ना तर ह्या सगळ्या रुटीन बिघडतं. म्हणजे काय करते मी, उशीर झाला की आंघोळ करते आणि आंघोळ झाली की लगेचच देवपूजा करते. मग माझा पारुसा केर जो आहे ना तो काढायचा राहतो. तर मला हे ते रुटीन अजिबात आवडत नाही असं उलटं पालटं. तर संपूर्ण घर स्वच्छ असायला हवं आणि मगच आपण देवपूजा करायची. मग खऱ्या अर्थाने आपण देवाला नमस मनापासून म्हणजे नमस्कार केल्यासारखं मला वाटतो. जिथे स्वच्छता, जिथे हा जिथे जिथे हात फिरेल ना तिथेच लक्ष्मी फिरते असं म्हणतात ना, त्यामुळं स्वच्छता महत्त्वाची. आपल्या कामात आपला देव असला पाहिजे, देव मानला पाहिजे. तर सगळीच कामं जर आपण मनापासून केली ना तर आपल्याला पण प्रत्येक गोष्टीमध्ये सक्सेस मिळतं. तर असं बघा, आता अन्नपूर्णेची पूजा झालेली आहे, रोजच करते मी. आणि टिफिन इकडे देवाच्या आणि आयुषचा टिफिन मी ह्या टोपलीमध्ये काढून ठेवते, एका बाजूला, भांड्यामध्ये ठेवत नाही, नाही तर शोधाशोध होते सकाळी सकाळी. वाटाणे बघा घेतले होते, तर त्याची ना मस्तपैकी अशी वाटाणा बटाट्याची भाजी केलेली आहे. भाजीची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली नाही, कारण मला एक मस्त अशी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. तर रेसिपी शेअर करता करता व्हिडिओ खूप मोठा होतो, त्यामुळे ना मी ह्या भाजीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली नाही. पटापट चपाती लाटून घेतल्या आणि भाजी केलेली आहे. दूध तापवून घेतलेलं आहे, चहा ठेवलेला आहे. आणि मुलांना ना भरवणं, परत त्यांचे कपडे इस्त्री करणं, त्यांना आंघोळ करणं, तेल पावडर लावणं, हे सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. अजून देवा लहान आहे, आयुष मोठा आहे, तो त्याचा तो करतो, पण त त्याचा तो करतो ना तर त्याच्या मागे दहा वेळा ओरडावं लागतं तेव्हा तो करतो. असं हे काम आहे. तर त्यामुळं ना ह्या मुलांसाठी थोडा वेळ ना सेपरेट काढावा लागतो, सगळं आवरून देण्यासाठी, सगळं करण्यासाठी. आता आयुषचा टिफिन भरून झालेला आहे आणि देवांशचा टिफिन भरायचा राहिलेला आहे. तर त्याची टिफिन बॅग वेगळी असते आणि ह्याची टिफिन बॅग वेगळी. तर याला ना थोडंसं जॅम आणि दोन चार तुकडे चपातीचे देते, कारण तो घरूनच खाऊन जातो.
काही काही मुलं फक्त शाळेमध्ये दूध पिऊन येतात, पण आमचा देवा जो आहे तो घरूनच एक चपाती म्हणजे दूध काला रोज सकाळी खाऊन जातो. त्यामुळे त्याने खावं असं माझं काही म्हणजे म्हणणं नसतं. शाळेमध्ये खाल्लं तर खाल्लं, नाही खाल्लं तरी हरकत नाही. मग तो संध्याकाळीच खातो चार एक वाजता चहाबरोबर थोडंसं चहा बिस्किट, आणि मग रात्री साडेआठ नऊ वाजेपर्यंत जेवतो, असं त्याचं रुटीन आहे. तर आता बघा बॅग वगैरे भरली, मुलं निघालेली आहेत शाळेत. तर सध्या पावसाळा असल्यामुळे रस्तेसुद्धा खूप म्हणजे हे झालेले आहेत, खड्डे आणि चिखल झालेला आहे आजूबाजूला भरपूर. तर आता बघा सगळीकडनं फिरून आले जरा बागेतून. वर आल्यानंतर ना एक असं काम होतं मला. आता हे जे काम आहे ना म्हणजे साडेदहा वाजता, दहा वाजता ते स्कूलमध्ये गेले मुलं, दहा ते साडेदहा अर्ध्या तासात माझी जी काही राहिलेली कामं आहे, जशी की वॉशिंग मशीनला कपडे वगैरे लावणं असू दे, किंवा मला जर दळण लावायचं असेल गिरणीला तर मी मग दळण लावून घेते, किंवा तांदूळ वगैरे निवडून ठेवायचे असतील संध्याकाळसाठी ते मी काम ह्या टायमिंगमध्ये करून घेते. तर लोणी काढलं होतं, भरपूर असं लोणी साठवलं होतं, ते लोणी रात्री काढून ठेवलं होतं बाहेर, आणि आता ते लोणी ना मी क काढून घेते, म्हणजे तूप कडवते. तर माझ्याकडे ना बघा मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगितलेलं आहे की हे ब्लेंडर आहे. हे ब्लेंडर मला फक्त चारशे रुपयाला फ्लिपकार्टवर मिळालेलं आहे आणि त्याची लिंक बऱ्याच व्हिडिओखाली मी शेअर केलेली आहे. तर या पण व्हिडिओखाली मी या ब्लेंडरची लिंक देईल. चारशेच्या आसपासची किंमत ही असावी, कारण ना काय होतं सेल किंवा त्यांचं जे ऑफर्स आहेत त्यानुसार ना किमती कमी जास्त होत असतात. तर चारशेच्या आसपास याची किंमत असावी. पण एक नंबर हे ब्लेंडर आहे, खूप भारी चालतं. आणि कोणी कोणी रवीने हलवतं तूप, कडवतं लोणी, कोणी कोणी ना असं मिक्सरमध्ये लोणी हलवतं. तर हे सगळं मिक्सरमध्ये, मिक्सरचं भांडं खूप खराब होतं, त्यामुळे मी मिक्सरमध्ये नाही काढत कधीच लोणी. मला हे ब्लेंडरनी भारी वाटतं. आणि रवीने जर हलवायचं म्हटलं तर रवीची जी मेहनत आहे हलवण्याची तुम्हाला माहिती आहे, तर हात खूप दुखून येतात, त्यामुळं ब्लेंडर मला हे बेस्ट ऑप्शन वाटतं. म्हणूनच बघा बघा थोडं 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 जरी हलवलं ना तरी लोणी बघा पाण्यावर तरंगायला लागलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं ना छान फेटून घ्यायचं. तुम्ही एकाच जागेवर जरी हात थांबवला आणि फेटत राहिला ना तरी लोणी छान फेटल्या जातं. आणि हे बघा एक ते दोन मिनटातच संपूर्ण गोळा जो आहे लोण्याचा तो वर तरंगून आलेला आहे पाण्यावर, आणि पाणी पाणी फक्त खाली राहिलेलं आहे. बघा तुम्हाला दिसतच दिसतच असेल. तर आता हे पाणी आहे ना मी कढीपत्त्याच्या झाडाला किंवा आपण आपण लिंबाचं झाड जर झाड जर लावलं असेल तर त्या लिंबाच्या झाडाला ओतायचं आहे. दरवेळेस लोणी काढल्यानंतर जे पाणी राहील म्हणजे हे ताकच असतं थोडक्यात, तर ह्यात हे जे ताक आहे तर ते पिण्यालायक नसतं. कधी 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 आपण पंधरा दिवस थांबतो, पंधरा दिवस लोणी साठवतो, तर पंधरा दिवसाचं जे लोणी असेल ना तर त्याचं ताक आपण खात नाही, पित नाही, तर ते झाडांना घालायचं असतं. जर विरजण लावून तुम्ही दोन ते तीन दिवसाच्या आत जर लोणी कडवत असाल तर तर तेच ताक आपल्या खाण्यासाठी किंवा आरोग्यासाठी चांगलं असतं.
तर हे पंधरा दिवस झालेले आहेत, त्यामुळे मी काही हे ताक वापरलं नाही, ते झाडांना घातलेलं आहे. वांग सॉरी वांग बटाटा नाही येतो, वाटाणा आणि बटाट्याची भाजी एकदम मस्त झालेली आहे. आयुषला खूप आवडली आणि मलासुद्धा खूप आवडली. तर टेस्टी झाली होती, मी टेस्ट करून बघितले. सव्वा दहा वाजलेले आहेत ताईंनो. आणि बघा आता ना तूप छान असं कडत आलेलं आहे, तुम्ही बघितलं असाल. तूप कडायला ठेवलं होतं मी गॅसवर. आणि मला ना एके ठिकाणी जायचं होतं, म्हणजे ना माझ्या बहिणीची आत्ताच डिलेवरी झालेली आहे, चुलत बहिणीची. तर तिला मला बघायला जायचं होतं, तिला बघून आले मी. आणि आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहेत चार, तर चार वाजता मी तुम्हाला संध्याकाळी आता इथे भेटते. तर मस्तपैकी तुमच्याबरोबर एक झटपट अशी रेसिपी शेअर करते. तुम्हाला सांगितलं होतं सुरुवातीला की मी एक रेसिपी शेअर करते. तर एक कप मैदा घेतलेला आहे आणि बेकिंग सोडा थोडासा घातलेला आहे, चिमूटभर म्हटलं तरी चालेल. छोटा एक चमचा जिरं घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे मीठ. तर एकच कप मी मैदा घेतलेला आहे, लक्षात असू द्या ताईंनो. आणि थोडंसं ना पाणी घालून घालून आपल्याला हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ना जरा घट्टच मळायचं नेहमीच्या पिठापेक्षा. तर छान एकजीव करायचं आहे, हलवून हलवून छान मळून घ्यायचं आहे, गोळा तयार करायचा आहे त्याचा. आणि त्याचा गोळा तयार केला की झाकण ठेवून द्यायचं आहे. आणि बघा हे कप घेतलेलं आहे मी, तर या कपामध्ये ना साजूक तूप मी घेतलेलं आहे, अगदी थोडं, कपाच्या थोडं तळाशीच असेल अंदाजा, तर मी अंदाजे सांगते कारण माझ्या प्रमाण लक्षात नाही राहिलं. तर इथं व्हिडिओमध्ये दिसतंय तसं अंदाज लावता येत नाही मला, कारण आता काल मी व्हिडिओ शूट केलेला, व्हॉइस ओव्हर मी आज करते, म्हणजे त्याच्यामुळं माझ्या लक्षात नाही राहिलेलं. तर थोडंसं तूप घेतलेलं आहे. तूप अंदाजे तुम्हाला सांगते, छोटी एक वाटी तूप असावं, एक वाटी मैदा आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि आपण साठा कसं तयार करतो, साठ्याची करंजी, तर सेम तशीच पद्धत आहे ताईंनो ही. तर कोणी कोणी ना डालडा वापरतं या पदार्थासाठी, म्हणजे आपण आता थोडक्यात खारी करायला जाणार आहोत, तुम्हाला थंबनेलवरनं समजलं असेल. तर खारी आपल्याला करायची आहे, घर घरगुती खारी, चहाबरोबर खायला घरगुती खारी तयार करायची आहे. तर खारीसाठी ना थोडासा साठा मी तयार करून घेतलेला आहे. तर ना तुमच्याकडे जर डालडा तूप असेल, म्हणजे म्हणजे डालडा असेल, डालडा वनस्पती तूप, तर त्याने एक नंबर ही खारी साधल्या जाते. पण आमच्याकडे ना डालडा तूप म्हणजे डालडा वनस्पती तूप कोणीही खात नाही, त्याच्यामुळं ना मी साजूक तूप असंच वापर केलेला आहे. आणि साजूक तुपाने एवढी खारी साधल्या जात नाही, डालडा तुपाने ना यापेक्षाही सुंदर आणि क्रंची अशी खारी होती. तर तुम्ही ना शक्यतो वनस्पती तूपच वापरा.
तर इकडे बघा पातळ अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहे आणि पीठसुद्धा थोडंसं जरा माझं पातळच झालं होतं. तुम्ही शक्यतो घट्ट पीठ मळण्याचा प्रयत्न करा. माझ्याकडनं जेवढ्या चुका ताईंनो झालेल्या आहेत तेवढ्या चुका मी तुमच्याबरोबर मला शेअर करते, सांगते. आणि तुम्हाला सांगू का, प्रामाणिकपणे मी ही रेसिपी पहिल्यांदाच शेअर करते. मी पण एक शॉर्ट व्हिडिओ पाहिला आणि त्याच म्हणजे तो पाहूनच मी तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करते. तर पीठ एकदम पातळ अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहे, त्यावर साठाचं लावायचा, तूप लावायचं आणि त्यावर परत पुन्हा एकदा पीठ टाकायचं. पीठ टाकल्यानंतर असं करून करून म्हणजे पोळी लाटून घेतलेली आहे. एकावर एक पोळी टाकलेली आहे. एक पोळी खाली असेल तर साठा लावून घ्यायचा, पीठ टाकायचं, त्यावर एक पोळी टाकायची, असे पाच थर सहा थर लावलेले होते पोळींचे. आणि थोड्या वेळानं ना मग पोळी अशी फोल्ड करायची. हे ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल त्याप्रमाणे पोळी फोल्ड करायची आहे. आणि फोल्ड केल्यानंतर सुद्धा थोडासा जो राहिलेला साठा होता तो मी लावून दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला ना फोल्ड करायची आहे, एकदा या बाजूने एकदा त्या बाजूने. आणि अशा पद्धतीनं पोळी फोल्ड केल्यानंतर आपल्याला ना थोडंसं पीठ लावायचं आहे पोळीला. तर खालून जरा उचलताना पोळी चिटकलेली होती, पातळ होती ना खालची पोळी, त्यामुळं तर पीठ लावल्यानंतर हलक्या हाताने अगदी ना गोल गोल फिरवून आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर अगदी हलक्या हाताने लाटा शक्यतो, कारण आपल्याला याचे लेयर्स पाडायचे आहेत, त्यामुळं ना हलक्या हातानेच लाटा. आणि शक्यतो आहे ना ही पोळी जाड लाटा, माझ्याकडनं थोडी पातळ झाली होती त्यामुळं तुम्ही ना जाड लाटा जरा पोळी. लोखंडी तव्यावर तेल तापायला ठेवलेलं आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला ही चहाची खारी भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही शक्यतो कढईमध्येच तेल ठेवा. आता माझ्या हाताला पटकन तवा तिथं सापडला म्हणून मी तो गॅसवर ठेवलेला आहे. नंतर माझ्या लक्षात आलं की जर आपण कढई वापरली असती तर मस्तपैकी डीपमध्ये ही खारी तळली गेली असती. तर मी एक दोन खारी आहे ना तव्यामध्ये तळली आणि त्यानंतर मग लगेचच लोखंडाची कढई त्या ठेवली होती आणि कढईमध्ये सगळ्या खाऱ्या तळून घेतल्या होत्या. तर बघा अशा एवढ्या जाडीची आपल्याला ही खारी करायची आहे, इतकी पातळ नको आहे. मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर म्हणजे काय काय चुका केलेल्या आहेत, तर मी पातळ केली होती जरा, तर पुन्हा एकावर एक ती खारी ठेवली आणि थोडीशी प्रेस करून लाटून घेतली आणि बघा आता हे तळते. तर तुम्ही बघत असाल थोडंसं तेल मी टाकते त्या खारीच्या, आलटीपलटी करायची आहे खारी. आणि बघत हळूहळू बघा तुम्ही किती फुगलेली आहे आपली ही खारी. तर मस्त अशी घरगुती आणि साधी सिंपल खारी तयार झालेली आहे. तर तुम्ही बघत असाल अगदी विकतची मिळते का नाही तशीच, पण कधी घ कधी कधी इच्छा होते म्हणा की नको बाबा बाहेरचं खायला, घरातच काहीतरी बनवावं आणि चहाबरोबर खावं. तर मस्त अशी क्रंची आणि क्रिस्पी खारी आपली तयार झालेली आहे. लेयर्स अगदी तुम्ही विकत आणताना त्याच खारीप्रमाणे याचे लेयर्स सुटलेले आहे, आतूनही छान तळल्या गेलेले आहे, मस्त भाजल्या गेलेली आहे, तर मस्त झालेली आहे.
एका वाटीच्या एवढे झालेले आहेत आपले, एवढ्या खाऱ्या. किती मस्त खुसखुशीत लेयर्स. फक्त हे हे करपलेली माझ्याकडनं. आणि तर ह्या पण छान झालेल्या आहेत. आणि ह्या तर तुम्हाला दाखवते मोडून बघा. काय मस्त आहे का नाही तुम्ही सांगा का. मग तर ताईंनो, तुमच्याबरोबर थोडक्यात खारीची रेसिपी शेअर केली. खारी तुम्ही पाहिली असाल, आवाज ऐकला असाल कशी झाली होती, मस्त अशी क्रंची झाली होती. तर ताईंनो, आज ना बुधवार होता, तर मग म्हटलं दादा गेले होते पार्टीला बाहेर जेवायला, तर आयुष, मी आणि आजीबाबा आम्ही चौघच घरामध्ये जेवायला होतो. तर आम्ही चायनीज मागवलं होतं बाहेरून, प्रत्येकाला हाफ हाफ. तर चार पार्सल मागवले होते, पोटभर खाल्लं. आणि आता मग भरपूर असा वेळ मिळाला मला बाहेरून पार्सल मागवल्यामुळे, कारण स्वयंपाक करावा लागला नाही. देवाला फक्त भरवलेलं होतं दूधकाला आणि तो झोपलासुद्धा होता. तर आता रात्रीची ना बरोबर एक वाजलेले आहे. तर रात्री मला काय काम होतं, सगळं जे काम होतं ना माझं मशीनवरच माझं काम चाललं होतं. ब्लाऊज मला शिवायचे होते, साड्या पिकोफॉल करायच्या होत्या. तर जेवल्यानंतर कट्टा वगैरे स्वच्छ केला, भांडी वगैरे एका बाजूला ठेवले, संपूर्ण कट्टा क्लीन केल्यानंतर मग मी माझं पुढचं जे काही काम आहे ते काम करत होते. तर आता ते काम करून झाल्यानंतर एक वाजला झोपायला आणि खूप थकवा आला होता. त्यामुळे म्हटलं चला फेसवॉश वगैरे करूया आणि त्याशिवाय मग शांत झोप लागणारच नाही, कारण संपूर्ण चेहरा जो आहे ना तो तेलकट झाला होता. जेव्हा पण आपण तळणीचे पदार्थ पदार्थ करतो किंवा इतर काही किंवा बाहेर फिरायला जातो तर थोडंसं आपला आपली जी स्किन आहे ना ती खराब होते. तर एरवी तर मी कंटाळाच करते फेसवॉश करण्याचा, पण म्हटलं चला फेसवॉश करून घेऊया. फेसवॉश केला आणि हे जे बाहेर कपडे वाळत घातलेले आहेत ना ते घरामध्ये आणून ठेवले, कारण रात्रीचे खूप थंड पडतात आणि मग लवकर वाळत नाही. घरामध्ये फॅन लावला तर कपडे वाळतात तरी. तर चला आता रात्रीचे एक वाजलेले आहे, ब्लॉगला एंड करते. म्हणजे सकाळपासून पाच वाजल्यापासून ते रात्रीचं एकपर्यंतचं हे रुटीन आहे. ताईंनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि आनंदी राहा. Bye bye.